Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकरी कृती समितीची मागणी. चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांचे आधी पावसाच्या खंडामुळे व नंतर सततच्या पावसाने शेतीपिकाचे प्रचंड नुकसान झालंय. आपण जाहीर केलेल्या पॅकेजमध्ये वारंवार बदल करून चोपडेकरांवर केलेला अन्याय दूर करून मदत व कर्जमाफी जाहीर करण्यात यावी, अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. वारंवार सरकारकडे शेतकऱ्यांच्या नुकसानीची दखल घ्यावी म्हणून विनंती करण्यात आली. तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान पुरामुळे नाही तर पावसातील खंड व सततच्या पावसाने झाले. प्रशासनाकडे शेतकऱ्याचे नुकसान झाले ते मोजण्याची यंत्रणा आहे, परंतु प्रशासनाकडून मुद्दाम पंचनामा करण्यासाठी टाळाटाळ होत आहे. पावसाळ्यात शेवटी शेवटी सतत आठ दिवस दहा दिवस सॉरी रिटेक पावसाळ्यात शेवटी शेवटी सतत आठ दहा दिवस रोज चार पाच मिमी पाऊस पडत असल्याने कापसाची पिके भुईसपाट झाली. त्या काळात कापसाची बोंड उलवली पाहिजे तेव्हा पावसाने काळवंडले व ऊन नसल्याने ती पिके कवडीमोल झाली, हे वास्तव आहे. सर्वत्र अतिवृष्टी असताना दुर्दैवाने तालुक्याची पावसाची या वर्षाची सरासरी देखील सत्तर टक्के आहे. म्हणजे आपल्या लेखी पाऊस कमी, साऱ्याच आघाड्यांवर शेतकरी दुर्दैवी ठरला आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी संकटात सापडला आहे. या प्रकरणी शासनाने वेळीच दखल घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी कृती समितीतर्फे करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Yajneshwar Patil, Chopda, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.